नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, 2 फेब्रुवारीला जो पेपर झाला त्यानंतर ॲन्सर की आली. ॲन्सर कीला येऊन पण 5-6 दिवस झाले. बरेच असे मुलं होते का ज्यांचा खूप चांगला अभ्यास होता, तरी पण तिथं काही कारणास्तव मार्क्स नाही आले. ते 50, 52, 53, 54 पर्यंत मार्क्स आले. चांगला अभ्यास असणाऱ्यांच्या बरं का. त्याचे बरेच कारणं असू शकतात, ते कारणं पण बघू आणि त्याचा कट ऑफ काय असेल. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज आले होते अकॅडमीच्या आपल्या ॲपला, कारण जी PYQची बॅच होती, कंबाईन PYQची बॅच, ती जवळजवळ 1500-1600 स्टुडंटनी घेतली. त्यातल्या बऱ्याच स्टुडंटचे कॉल्स पण आले होते का काय कट ऑफ लागेल, काय केलं पाहिजे पुढचं. तर त्याच्याविषयीच आपण थोडक्यात बोलू, एकदम रिअलिस्टिक गोष्टी बोलू. आणि हे 5-6 दिवस का घेतले, एवढं लेट का झालं, त्याचं कारण असं आहे, सगळा डेटा गोळा केला, त्याचा पूर्णपणे रिअलिस्टिक पद्धतीने अभ्यास केला की मागचे कट ऑफ किती आहे, जागा किती होत्या, किती वाढू शकतात काय, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून मागचे कट ऑफ किती लागलेले, ठीक आहे, जागांच्या दृष्टीने किंवा पेपरच्या डिफिकल्टी लेवलच्या दृष्टीने त्या गोष्टी बोलू. कट ऑफ किती असेल तो पण अंदाज सांगितला जाईल. ठीक आहे, आपण सुरू करू लेक्चरला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या मुलांचे 50 पेक्षा कमी मार्क्स आले त्यांनी पुढे काय केलं पाहिजे, याच्यावर मी एक प्रॅक्टिकल गोष्टी ज्या असतील, ज्या आमच्या अनुभवातून असतील किंवा जे टॉपरनी त्यांचे अनुभव सांगितलेले त्या दृष्टीने ज्या लागू होतात त्या गोष्टी सांगितल्या जातील. ठीक आहे, आपण स्टार्ट करू. पहिली गोष्ट ती म्हणजे 2022चा कट ऑफ बघा. आता थोडंसं मागचे 2 वर्षाचे कट ऑफ सांगून कंपॅरिझन आपण करू, म्हणजे त्याच्यावर म्हणजे एक रिॲलिटी काय असेल कट ऑफची ते आपल्याला कळते या गोष्टीमुळे. ठीक आहे, 2022ला बघा काय घडलं होतं मित्रांनो. 2022ला ज्या STIच्या जागा होत्या त्यावेळेस काय व्हायचं की प्रत्येक पोस्टसाठी वेगवेगळा कट ऑफ लागायचा, बरोबर. STIच्या ज्या जागा होत्या त्या जागा किती होत्या, टोटल 78 जागा होत्या आणि त्याचा जो कट ऑफ लागला होता तो 2022ला 61 मार्क्स हा कट ऑफ लागला होता. किती पैकी, 100 पैकी, बरोबर. आता याच्या आधी 2021ला ज्या STIच्या जागा होत्या त्या किती होत्या रे, 609 जागा होत्या आणि त्याच्यासाठी कट ऑफ जो लागला होता तो 46 पॉईंट समथिंग लागला होता. ठीक आहे, 46.50 समथिंग काहीतरी लागला होता, म्हणजे 46 कट ऑफ होता 609 जागांसाठी. 2022चा कट ऑफ किती होता, 61. आता पुढे बघा, इथं 78 जागा STIच्या आहे, इथं 36 जागा कमी कशाच्या, ASOच्या. किती जागा कमी, 36 जागा कमी, 42 जागा आहे ASOच्या. कट ऑफ किती लागलाय, 62.75. म्हणजे 36 जागांचा डिफरन्स आला तरी कट ऑफ मध्ये किती फरक पडला, 1.75चा फरक पडलेला आपल्याला दिसतो. म्हणजे आपल्याला हा फॅक्टर 100% हा खरा आहे की जागा ज्या वेळेला वाढतात त्यावेळेला किंवा जागा वाढतात किंवा कमी होतात त्यावेळेला कट ऑफ मध्ये चेंजेस येतात. ओके, त्याच्यामुळे बघा इथं 36 जागांचा फरक होता तरी 1.75 मार्क्सचा कट ऑफ मध्ये इथं डिफरन्स दिसला, कशामध्ये, STI आणि ASO मध्ये. ओके, आता इथे बघा PSIच्या ज्या जागा होत्या त्या किती होत्या, 603 जागा होत्या आणि त्याचा जो कट ऑफ लागला होता तो किती लागला होता, 52.25 लागला होता. ओके, म्हणजे जागा वाढल्या, कट ऑफ खाली आला. ओके, या अशा पद्धतीने. आता 2023ला काय झालं होतं एक्झॅक्टली? 2023ला बघा XTI ला ज्या जागा होत्या त्या किती होत्या? 159 जागा होत्या. कट ऑफ किती लागला होता? 54.25 हा कट ऑफ लागला होता. ओके, आता बघा ASOच्या जागांमध्ये डिफरन्स किती होता? ASO आणि STIच्या जागांमध्ये +5चा डिफरन्स होता. त्याच्यामुळे हा एकदम स्मॉल डिफरन्स होता, त्याच्यामुळे कट ऑफ मध्ये चेंजेस आला नाही. त्याच्यामुळे जो कट ऑफ लागलाय तो ASOचा किती लागलेला आहे? 54.25च लागलाय. म्हणजे जो STIचा जेवढा कट ऑफ आहे तेवढाच लागलाय. पण पुढे PSIच्या ज्या जागा आहेत त्या PSIच्या जागा किती होत्या? 374 जागा होत्या आणि त्याचा जो कट ऑफ लागलेला आपल्याला दिसतोय तो किती होता? 49.50 एवढा कट ऑफ आपल्याला लागला. म्हणजे जागा इथं वाढल्या तर कट ऑफ पण किती? 5 मार्क्स नियर अबाउट कमी होताना आपल्याला इथं दिसतोय. आणि पुढचं बघा SRचं इथं अनालिसिस भारी होतं बघा. आता इथं जागा किती? 164 आहे, कट ऑफ आहे 54.25. इथं जागा डायरेक्ट 49 आहे, म्हणजे 3 पट जागा कमी. तर कट ऑफ मध्ये वाढ किती झाली या दोन्हीमध्ये? ह्या दोन्हीमध्ये कट ऑफ मध्ये वाढ झाली जी जवळपास 4.25 मार्कची कट ऑफ मध्ये वाढ झाली किंवा 4 मार्कची आपण नियर अबाउट धरूया, 4 मार्कची आपल्याला इथं कट ऑफ मध्ये वाढ होताना दिसते, कारण जागा 3 पट याच्यापेक्षा कमी होत आहे. ओके, मग याच्यावर मग आपल्याला काय कळतंय का, जर जागा आता सपोज ह्या वर्षी काय 2024च्या दृष्टीने जागा वाढण्याचे खूप जास्त चान्सेस आहे, कारण व्हॅकन्सीज खूप आहे. तुम्ही राज्यसेवेचं बघितलं, राज्यसेवेच्या पण थोड्याफार जागा ऍड झालेल्या आहे जी पहिली ऍड होती त्याच्यापेक्षा, आणि अजून पण त्याच्यावर खूप काम चालू आहे. आता सुधारित जेव्हा ऍड येईल तेव्हा कळेल का राज्यसेवेच्या फायनल जागा किती असतील. ओके, तसंच कंबाईनचं राज्यसेवेपेक्षा थोडंसं वेगळं आहे. कंबाईनचे व्हॅकन्सीज खूप जास्त आहे आणि कंबाईनच्या जागा ह्या 100% वाढणार आहे. आता ते किती वाढणार आहे ते कोणालाच माहित नाही बरं का, पण 100% ह्या जागा वाढणार आहे, कारण PSIचं तुम्ही बघितलं ते फिजिकलचं वगैरे त्या जागा व्हॅकंट राहिल्या मग त्या पुढे ऍड होतील, त्या सगळ्या गोष्टी असतील. किंवा व्हॅकन्सीज ज्या PSIच्या आहेत त्या 2500 प्लस आहे. तुम्ही RTIचे बरेच टेलिग्रामला मेसेज बघितले असतील. ठीक आहे, STI, ASO किंवा SRच्या यावेळेस जागा ऍड झालेल्या नाही, SRच्या काही जागा ऍड होऊ शकतात. ह्या सगळ्या गोष्टींनी या दृष्टीने जर विचार केला तर 100% जागा या वाढणार आहे 2024च्या पेपरच्या. आता 2024चा जो पेपर झाला त्याचा कट ऑफ किती असेल? 2024चा जो कट ऑफ आहे तो 1 एक्झाम 1 कट ऑफ असणार आहे. ठीक आहे, 1 एक्झाम 1 कट ऑफ म्हणजे आता STI, PSI, ASOचा काय असा वेगवेगळा कट ऑफ लागणार नाही, सगळ्यांचा मिळून एकच कट ऑफ लागणार आहे. म्हणजे याचा अर्थ काय, कोणत्याही पोस्टच्या PSIच्या वाढो, ASOच्या वाढो किंवा STIच्या कोणत्याही पोस्टच्या जरी जागा वाढल्या तरी अल्टिमेटली काय होणार आहे, कट ऑफ कमी होणार आहे. ओके, त्याच्यामुळं ह्याच्यातल्या कोणत्याही किंवा SRच्या जरी ऍड झाल्या याच्यामध्ये तर तो आपल्याला फायदाच होणार आहे कुठंतरी. ते आपण बघितलं की जागा वाढल्यानंतर कसा फरक पडतो ते मागच्या 2 कट ऑफ वरून, त्याच्यामुळे ते 2 वर्षाचे कट ऑफ आपण इथे घेतलेले. आता बघा 480 जागा आहे. जर आता 480चा विचार केला तर बघा ह्या वर्षीचा जो पेपर आहे, आता 2 गोष्टी मॅटर करतात कट ऑफ मध्ये. पहिली सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पेपरची डिफिकल्टी लेवल किती, पेपरची जी डिफिकल्टी लेवल असते ती किती आहे, आणि दुसरी जी गोष्ट असते ती म्हणजे जागा.
ठीक आहे. या दोनच गोष्टींवर कट ऑफ ठरतो. सगळ्यात जास्त रोल प्ले करतो तो म्हणजे हा फॅक्टर. ठीक आहे. पेपरची डिफिकल्टी लेवल कशी, आता 2024चा जर पेपर बघितला तुम्हाला माहिती आहे पेपर थोडा इझी आला होता आणि राज्यसेवेचा पण पेपर जर मागच्या तुलनेमध्ये बघितला 23-22चे पेपर जर बघितले तर थोडा सोपा आला होता. त्याचं कारण काय माहिती का, हे सोपे पेपर काय यायला लागले त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे का आयोग आहे ना या ज्या कॉन्ट्रोवर्सी होता किंवा ह्या केसेस चालता याला वैतागले, त्याच्यामुळे आयोग काय करतं जास्त कॉम्प्लिकेटेड न क्वेश्चन पेपर बनवता सिम्पल ठेवतंय. त्याच्यामुळे काय होतं, सिम्पल ठेवल्यामुळे तोटा असा होतो का नवीन मुलं आणि जे जुने मुलं आहे जे 6-7 वर्षापासून किंवा 8-9 वर्षापासून अभ्यास करतात आणि नवीन मुलं जे 2-3 वर्षापासून अभ्यास करतात ते एकाच प्लॅटफॉर्मवर येतात. ही एक चांगली गोष्ट पण आहे. पण याचा तोटा कोणाला होतो, जुन्या मुलांना होतो थोडासा. कारण जर एकदम इझी आता पॉलिटीचे जर क्वेश्चन बघितले एकदम इझी इझी आर्टिकल विचारलेले होते. ठीक आहे. जे नवीन मुलांनी पण जनरलाइज जर त्यांनी थोडं 1-2 रिव्हिजन केलेल्या असल्या तर त्यांना पण येणार आहे आणि जे जुन्यांना आहे त्यांना पण येणार आहे. म्हणजे तू मार्क्सचा जो डिफरन्स आहे तो कुठेतरी कमी होताना आपल्याला दिसतो. ठीक आहे. आणि ह्या वर्षीचा पेपर जर करंट अफेअर्स सोडलं, करंट अफेअर्स थोडं डिफिकल्ट होतं, सायन्स आणि करंट अफेअर्स थोडंसं, सायन्स तरी होतं ठीक आहे, पण करंट अफेअर्स खूपच डिफिकल्ट होतं. त्याच्यामुळे 1-2 फॅक्टर थोडेसे अवघड आल्यामुळे ना ह्या वर्षीचा पेपर मागच्या पेपरच्या तुलनेमध्ये 23चा 22च्या पेपरच्या तुलनेमध्ये थोडासा इझी पेपर होता, हे सगळ्यांना ऍक्सेप्ट करावं लागेल कारण ही रिॲलिटी. ओके. त्याच्यामुळं ह्या वर्षीचा जर कट ऑफचा विचार केला ना मित्रांनो, आता खूप अनालिसिस केला बरं का, खूप मुलांशी बोललो, खूप मुलांचे मार्क्स त्याच्यावर ते पोल वगैरे घेतला होता, जे रिॲलिटी ते बरं का. आता याच्यामध्ये काय होतं, काही मुलं खरे मार्क्स सांगतात, काही खोटे सांगणारे पण असतात. पण जेन्युइन मुलांचे ज्यांच्या आपण 2-3 वर्षापासून बघतोय मागच्या वर्षी स्कोअर किती होते, किती मेन्स दिलेले आहे, किंवा जे आपला ग्रुप असेल किंवा जे पोस्ट होल्डर आहे, आता जे मित्र जे ST आहे त्यातल्या पण काही मित्रांनी माझ्या पेपर दिला होता. त्याचं कारण असं आहे की त्यांनी ST असताना पेपर का दिला, त्यांना विचारलं गेलं तर त्यांचं म्हणणं काही SRच्या जागा ऍड होऊ शकतात आणि SR पोस्टसाठी त्यांनी हा पेपर दिला होता. त्यांचा जर स्कोअर बघितलं ते क्रीम मटेरियल असतं, ते एकदम चांगला अभ्यास केलेले पोरं असतात, 22-23ला जे सिलेक्ट झालेले जे पोरं आहे, जे मुलं आहे STI मधून, का त्यांचा अभ्यास खूप चांगला लेवलला असतो, कारण त्यांनी मेन्स क्वालिफाय केलेले असते, म्हणजे एक GSचा लेवल एकदम चांगल्या लेवलला पोहोचलेला असतो त्यांचा GSचा जो अभ्यास असतो. ठीक आहे. त्याच्यामुळे त्यांचा पण स्कोर कन्सिडर करून किंवा इतर मुलांचा स्कोर कन्सिडर करून ह्या 480 जागांचा जर विचार केला ना मित्रांनो, 480 जागांचा जर विचार केला तर जो कट ऑफ लागेल ह्या जागांसाठी बरं का, जो कट ऑफ असेल तो 55 ते 57च्या रेंजमध्ये लागताना आपल्याला हा एक अंदाजित कट ऑफ आहे, इथं कुठेतरी आपल्याला कट ऑफ बघायला भेटेल. पण जर आता याच्यामध्ये जर सपोज 300 जागा ऍड होत आहे किंवा 400 जागा ऍड होत आहे, मग त्या तुलनेने हा कट ऑफ कुठेतरी खाली येताना आपल्याला दिसेल. म्हणजे जर सपोज ह्या जागांसाठी जर 56 कट ऑफ लागला आणि 300 जागा जर ऍड होत आहे पुढे, तर हा कट ऑफ कुठेतरी 2 ते 3 मार्क्सनी कमी होताना दिसेल, म्हणजे 53-54 वर हा कट ऑफ येताना दिसेल. पण एक गोष्ट कन्फर्म आहे, जागा किती वाढल्या तरी कट ऑफ हा 50च्या खाली येणार नाही, कारण मुलांचे मार्क्स खूप चांगले, एकदम बेसिक अभ्यास असणाऱ्या मुलांचे पण स्कोर 51, 52, 53 पर्यंत गेले, एक एक वर्ष अभ्यास केलेल्या मुलांचे पण बरं का. त्याच्यामुळे ही रिॲलिटी ऍक्सेप्ट करा की 50च्या खाली कट ऑफ येणार नाही. जागा असं म्हणजे आता जागा 500 जरी जागा वाढल्या तरी 50च्या खाली नाही येणार, ही रिॲलिटी बरं का.
ठीक आहे. त्याच्यामुळं कट ऑफ कुठेतरी ह्या माझ्या अंदाजानुसार जो अनालिसिस केला होता 5-6 दिवसामध्ये तर 55 ते 57च्या रेंजमध्ये आत्ता ह्या जागांच्या दृष्टीने विचार केला तर लागू शकतो कट ऑफ. आणि जर जागा जर वाढल्या तर याच्यापेक्षा मग कमी होताना आपल्याला कट ऑफ दिसेल. आता पुढची एक महत्वाची गोष्ट आहे, हा झाला कट ऑफ बद्दलचा, ती म्हणजे आता काय करायचं ज्यांचा स्कोअर 50च्या खाली किंवा 51-52 स्कोअर आहे त्यांनी काय करायचं. ठीक आहे. किंवा 53-54 वाल्यांना वाटतं ते काठावर आहे, बरोबर आहे, जागा किती वाढताय काय याचा अंदाज नाही. तर एकच गोष्ट करा, आता ही सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे ग्रुप सी पूर्वची तयारी करू की मुख्यची तयारी करू, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर मी तुम्हाला सांगेल मित्रांनो, आता फेब चालू आहे बघा, आज 11 फेब्रुवारी, 11 फेब्रुवारी, तर 15 ते 20 मार्च पर्यंत मी तर म्हणेल तुम्ही मुख्यची तयारी करा. त्याचं कारण असं आहे, तुमचे हे जर तुम्ही ठरवलं नाही ना, तुमचे हे 1-1.5 महिना असाच निघून जातो कट ऑफचा विचार करण्यात, माझं होईल का नाही, किंवा टेलिग्राम चॅनलवर बघतोय किती जागा वाढल्या, मग कोणतरी होप्स देतंय का 2 मार्क्स कट ऑफ खाली येईल, मग परत आपण पेटतो, त्या भानगडीत पडूच नका. आता जे झालंय ना त्याचा स्वीकार करा, हे लय महत्वाचं आहे. ऍक्सेप्टन्स लय महत्वाचं आहे बरं का. याच्यामध्ये काय होतं, हा लय मोठा प्रॉब्लेम बरं का, आपले जेव्हा मार्क्स जेव्हा बॉर्डरवर राहतं ना त्यावेळेला आपण रिझल्ट येईपर्यंत आपण आहे ना ह्याच याच्यामध्ये असतो, म्हणजे पूर्णपणे फुल फ्लेज अभ्यास पण करत नाही, चेक करणं, किती जागा वाढताय, याला विचार त्याला विचार, त्याच्यामध्ये खूप वेळ निघून जातो ना. आपलं जी कॉम्पिटिशन आहे मग ती कॉम्पिटिशन जे मुलं पास होणारे असतात त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये आपला तेवढा अभ्यास झालेला नसतो ना, आपण कुठेतरी कॉम्पिटिशन मधून बाहेर पडतो. त्याच्यामुळे काय करा माहिती का, त्याच्यामुळे 20 मार्च पर्यंत तरी ऍटलीस्ट, आता 4 मेला ग्रुप सीचा पेपर आहे, ठीक आहे, ग्रुप सीचा पेपर 4 मेला आहे. आता हे जे मुलं पास होणार आहे ना ग्रुप बी मध्ये, तेच मुलं तुम्हाला कॉम्पिटिशनला ग्रुप सी ला असतील. असा कोणता मुलगा असतो का जो ग्रुप बीचा अभ्यास करतो आणि तो ग्रुप सी देत नाही? पोस्ट पाहिजे असते प्रत्येकाला. त्याच्यामुळे जे आत्ता पास होणार तेच तुम्हाला कॉम्पिटिशनला ग्रुप सी ला असणार आहे. आणि ते त्याच्यामध्ये आता मेन्सला जीएस म्हणजे 2 पेपर असतात, पेपर 1 आणि पेपर 2, ठीक आहे. जर पेपर 2 चा विचार केला, त्याचा जर सिलेबस बघितला जीएसचा, तर तो पूर्व परीक्षेसारखा सिलेबस आहे ना जवळपास, ठीक आहे. त्याच्यामुळे हे जीएसचा पण अभ्यास करत असतात आणि हे मुलं डायरेक्टली कॉम्पिटिशनला असतील तुम्हाला ग्रुप सी ला. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, पुढचे जे 1.5-2 महिने आहे ना ते पूर्णपणे मुख्यचा अभ्यास करा. म्हणजे काय, पेपर 1चा मराठी इंग्लिशचा तुम्ही 3-4 तास अभ्यास करा, उरलेले 3-4 तास जे असतील ते जीएसला द्या मुख्यच्या दृष्टीने बरं का. त्याने तुमचा ग्रुप सीचा पण अभ्यास होईल पूर्व परीक्षेचा. ओके, ही महत्वाची गोष्ट घडली. आणि शेवटचा जो महिना असेल 20 मार्च पासून किंवा एप्रिल मधला जो महिना आहे पूर्ण एप्रिल महिना हा पूर्णपणे तुम्ही फुल फ्लेज जीएसला द्या. त्याच्या आधी एक गोष्ट महत्वाची करा, ती म्हणजे आता जर तुमचा सपोज स्कोर एखाद्या विद्यार्थ्याचा 50 असेल किंवा 52 पर्यंत स्कोर असेल, त्यांना ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा करा ती म्हणजे सेल्फ अनालिसिस. ठीक आहे. सेल्फ अनालिसिस म्हणजे काय, का माझा जो स्कोर आलेला आहे, म्हणजे तुमचा जो स्कोर आलेला आहे तो 50, आता सपोज 52 स्कोर असेल तुमचा, तो 52 स्कोर आला आहे त्याचं कारण काय? सगळ्यात महत्त्वाचं कारण, जर तुम्हाला कळलं का माझा जो स्कोर आहे तो स्टडी कमी असल्यामुळे, आता तुम्ही जेव्हा बघता ते पॉलिटीचे क्वेश्चन आहे बघा, एकदम सिम्पल 12 क्वेश्चन ते एकदम सिम्पल होते, 3 क्वेश्चनचं सोडून द्या, किंवा हिस्ट्रीचे 5-6 क्वेश्चन एकदम सोपे होते, जॉग्राफीचे 5-6 क्वेश्चन एकदम सोपे होते, इकॉनॉमीचं तसंच असेल, किंवा मॅथ रिजनिंगचे जे 8-10 क्वेश्चन असतील ते एकदम इझिली सुटणारे होते. मग त्याच्यामध्ये बघा का तुमचा स्टडी कमी असल्यामुळे ते क्वेश्चन चुकले तुमचे, का काही दुसऱ्या सिली मिस्टेक झाल्यामुळे चुकले. म्हणजे जर तुम्हाला तुमचं जर उत्तर जर हे असेल ना का मला तिथं आठवत नव्हतं हे आर्टिकल वगैरे वगैरे, मग तुमचा याचा अर्थ काय, तुमचा स्टडी कमी. आणि काही मुलं अशा कॅटेगरीमध्ये येतात का ज्यांचा स्टडी खूप चांगला आहे पण ते टाइम मॅनेजमेंट व्यवस्थित करू शकले नाही. जो एक तास असतो ना त्याच्यामध्ये, आता बघा मित्रांनो, आता सपोज एखाद्या विद्यार्थ्याचे 11 गणित बरोबर आलेले, गणित बुद्धिमत्तामध्ये 11 क्वेश्चन बरोबर आलेले, ठीक आहे, पण त्याला जर टाइम भेटला असता तो 15-16 पर्यंत बरोबर आणू शकला असता. ठीक आहे. आता ज्या मुलांचे 60च्या वरती स्कोर आहे ना, बऱ्यापैकी मुलांचे 15-16 गणित बरोबर आलेले, त्याच्यामुळे तो कुठेतरी स्कोर 60च्या वर बघायला भेटतो. आणि तुमच्याकडे टाइम न मिळाल्यामुळे तुमचे 11च बरोबर आले, तर तुमच्या इथं 54 स्कोर असेल तर तो सपोज जर तुमचे 5 क्वेश्चन अजून बरोबर आले, तो स्कोर कुठे गेला असता? निगेटिव्हचे जे मायनस होणार ते धरून कुठेतरी 59-60 पर्यंत गेला असता ना. त्याच्यामुळं तुम्ही हे चेक करा का तुमचा जो स्कोर कमी येण्याचं कारण टाइम मॅनेजमेंटमुळे स्कोर कमी आलाय का स्टडी कमी असल्यामुळे स्कोर कमी आलाय. जर तुमचा स्टडीमुळे, जर स्टडी कमी असल्यामुळे किंवा रिव्हिजन नसल्यामुळे प्रॉपर जर स्कोर कमी येत असेल तर तुम्ही खूप प्रचंड अभ्यास करण्याची गरज आहे ग्रुप सी साठी, कारण ग्रुप बी चे जे मुलं पास होणार आहे ते ग्रुप सी ला तुम्हाला कॉम्पिटिशनला असणार आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या, ही फॅक्टर लय महत्वाचा आहे. आणि टाइम मॅनेजमेंटमुळे जर तुमचा स्कोर कुठेतरी कमी येत असेल तर प्रॅक्टिस, इतकी प्रॅक्टिस करा ना एक तास लावून, म्हणजे जेवढ्या पण पूर्वच्या मागचे पेपर झालेले असतील. आता बघा आपल्या swadhyay academy ॲपवर सगळे मागच्या 10 पेपर जे ग्रुप बी ग्रुप सीचे टाकलेले, तिथून डाउनलोड करा, ते टाइम लावून सोडवा, बघा तुमचं कुठं चुकतंय. तुम्ही जेवढी जेवढी प्रॅक्टिस करत जाल ना ती टाइम मॅनेजमेंट व्यवस्थित व्हायला. ठीक आहे, हे महत्वाचं कारण आहे. आता पुढची एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे PYQ चा रोल. मित्रांनो, ही गोष्ट मी मागच्या खूप साऱ्या लेक्चर्समध्ये मी सांगितली होतं, रिपिटेशन कसं होतंय PYQचं, PYQचा रोल काय ते इथं बघायला भेटलं, राज्यसेवेमध्ये पण बघायला भेटलं की ह्या पेपरमध्ये 15 ते 16 क्वेश्चन हे PYQ मधून रिपीट झालेले होते तसे तसे. आणि ह्या 15-16 मधले जर तुमचे 3 ते 4 जरी क्वेश्चन चुकलेले असतील ना मित्रांनो, 3 ते 4 क्वेश्चन चुकलेले असले जिथं तुमचा स्कोर 4 ते 5 मार्क्सने कमी झालाय त्याच्यामुळे जर चुकलेले असतील तर बघा 4 क्वेश्चन चुकताय म्हणजे एक क्वेश्चन निगेटिव्हचा जातोय तुमचा, म्हणजे 5 मार्क्स तुमचे तिथं कमी होतात.
तिथं 54 येणार होता, तिथं कुठेतरी 59 स्कोर झाला असता. हे PYQ मधले मार्क्स ज्या मुलांचे चांगला स्कोर आलेला आहे त्यांचा गेलेला नाही ऑलमोस्ट. एखादा अर्धा जाऊ द्या, तो नजर चुकीन किंवा सिली मिस्टेकनी किंवा तिथं कन्फ्युजन झाल्यामुळे जाऊ शकतो, पण एखादा अर्धा ठीक आहे. पण असे 4-5 मार्क्स चुकणं ही लय मोठी ब्लंडर असते आपण कॉम्पिटिशन मधून बाहेर पडण्याचं. त्याच्यामुळं जे PYQ आहे ना, हा PYQ हे लय व्यवस्थित करा जर तुमचा स्कोर असेल. मागच्या 5 वर्षे जर ग्रुप बी आणि ग्रुप सीचे पेपर बघितले 2018 पासून तर टोटल 10 पेपर झालेले. आता हा 2024चा 11वा पेपर, त्याच्यामधले 15-16 क्वेश्चन तसली जसे रिपीट आहे. ऑप्शनचे क्वेश्चन बनले, क्वेश्चनचे ऑप्शन बनले, त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवेल, तुम्हाला दाखवेल का कसे रिपीट झालेले क्वेश्चन. ठीक आहे. त्याच्यामुळे PYQ ला प्रचंड महत्व द्या. PYQ शिवाय तुम्ही पास होऊ शकत नाही, हे गाठ बांधून घ्या ऑब्जेक्टिव्ह पेपरमध्ये. PYQ वर आपल्याला कळतं का काय वाचलं पाहिजे, काय नाही वाचलं पाहिजे. मी हे सांगितलेलं आहे स्ट्रॅटेजीच्या लेक्चर, किंवा PYQचा रोल काय असतो ते लेक्चर एकदा बघा. खूप तळमळीने सांगितलं होतं सगळ्या गोष्टी विथ प्रूफ दाखवून. ठीक आहे. आणि पुढची जी महत्वाची गोष्ट आहे, आता पुढे काय करायचं ते मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं की पुढचे 15 ते 20 मार्च पर्यंत तुम्ही मुख्यचा अभ्यास करा. मराठी इंग्लिश पण त्याच्यामध्ये तुमचं होऊन जाईल 1.5-2 महिन्यामध्ये व्यवस्थित, आणि त्याच्याबरोबर तुमचा GSचा पण अभ्यास होईल. ठीक आहे. 4 तास मराठी इंग्लिशला द्यायचे, 4 तास तुम्हाला GSला द्यायचे. ठीक आहे. म्हणजे मुख्यचा अभ्यास करताय जेणेकरून तुमचं दोन्ही पण व्यवस्थित होईल. आणि नंतरचा जो 1 महिना असेल एप्रिल महिन्याचा, तो पूर्णपणे GSला देऊन जिथं जिथं तुमचा वीक पॉईंट आहे त्या वीक पॉईंटवर काम करा. काहींचा गणितामध्ये असेल, गणित सोपे सोपे गणित येत नसतील, ते प्रॅक्टिस करून ते शिका. YouTubeवर खूप सारे लेक्चर आहे, तर एखादा टॉपिक येत नसेल तर तो टॉपिकचे लेक्चर बघून शिका, पण शिका. त्याच्याशिवाय पास होणार नाही. प्रॅक्टिस लय महत्वाची आणि फास्ट सॉल्विंगची थोडीशी प्रॅक्टिस करा. हे लय एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आता याच्यासाठी जर ज्या मुलांना PYQ analysis कसं करायचं हे माहीत नसेल तर त्याच्यासाठी आमची PYQ विश्लेषणाची बॅच आहे. अशी शक्यतो बॅच नसते का ज्याच्यामध्ये दोन्ही PYQ cover केलेले असतात. दोन्ही PYQ म्हणजे काय, ग्रुप बी आणि ग्रुप सी. ग्रुप सी हे दोन्ही पेपर मागचे 10 पेपर जे झालेले 2018 पासूनचे, ते सर्व PY पेपरचं PYQ analysis घेतलेलं आहे. डिटेल एक्सप्लेनेशन त्याच्यामध्ये दिलेलं आहे. 35 तासाची ही बॅच आहे बघा मित्रांनो. त्याच्यामध्ये 2018 ते 23 हे जे आहे हे पूर्ण ग्रुप बी आणि ग्रुप सी चे सर्व पेपर घेतलेले आहे बरं का. आता तुम्ही बॅच बघितले असले अशा बऱ्याच, तर ज्याच्यामध्ये फक्त ग्रुप बी कव्हर केलेला असतं, पण आम्ही ह्या दोन्ही पेपर कव्हर केलेले व्यवस्थित. त्याचे डेमो लेक्चर पण बघा, डेमो लेक्चर पण टाकलेले आपण कशावर, YouTubeवर. डेमो लेक्चर बघा, नंतर घ्या. त्या मुलांना PYQ analysis कसं करायचं हे माहीत नसेल, ज्यांनी केलेलं नसेल, तुम्ही नवीन असाल, 50च्या खाली तुमचा स्कोर असेल, तुम्ही ही बॅच घेऊ शकता. फक्त 449 रुपये फी याची. 35 तासाची बॅच आहे. डिटेलमध्ये सर्व पेपर घेतलेले आहेत. यांना काय होईल फायदा माहिती आहे का, तुमचे जे PYQ मधून जे मार्क जाणार आहे ना, तो एक पण मार्क जाणार नाही. कारण जे विद्यार्थ्यांनी ही बॅच केली होती 3-3 वेळा काही काही मुलांनी बघितली होती, त्यांचा PYQ मधून जो रिपीट झालेला क्वेश्चन एक पण चुकलेला नाही. त्यांचे स्कोर 60-62 प्लस स्कोर आलेले.
ठीक आहे. त्याच्यामुळे तुमचं PYQ analysis झालेलं नसेल तर ही बॅच घेऊ शकता तुम्ही, खूप फायदा होईल याचा. जर काही अडचण आली तर आमचा नंबर आहे 9595221584 या नंबरवर कधी पण कॉल करा तुम्ही, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा. त्याच्यावर डिटेल माहिती दिली जाईल तुम्हाला. आणि काही अडचण जर असेल किंवा काही स्ट्रॅटेजीबद्दल, काही अभ्यासाबद्दल काही अडचण असेल तर बिनधास्त कॉल करून विचारा. आम्ही प्रत्येक मुलाला वेळ दिलेला आहे, प्रत्येक मुलाला सांगितलेलं आहे, म्हणजे एक एक तास बसून त्यांना समजून सांगितलं इथं कसा प्लॅन करा, कसा, कारण आम्ही चुका केलेल्या आहे. ज्या चुका आम्ही केलेल्या आहे ना आमच्या अभ्यासामध्ये किंवा आमच्या याच्यामध्ये, ते तुम्ही करू नये. ही हाच मोटो आहे आमचा या अकॅडमीचा किंवा सगळ्यांचा बरं का. सगळ्यांचा एक दृष्टिकोन ठेवलेला आहे का आम्ही ज्या चुका केल्या त्या तुम्ही नको करायला, जेणेकरून तुम्ही पास व्हाल आणि तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होईल. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. ठीक आहे, काय अडचण आली तर नंबरवर कॉल करा, विचारा, सगळी माहिती दिली जाईल. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो.